नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin. मित्रांनो, बदलापूर कोणीच विसरलं नाही, आरोपी शिंदे कोणीच विसरलं नाही, कारण एवढी भयानक घटना बदलापूरला झाली, एवढ्या प्रतिष्ठित शाळेमधील ती घटना झाली. त्या घटनेमध्ये अल्पवयीन मुलींना जो काही त्यांच्यावर अत्याचार झाला हा पूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे. पण बदलापूर फक्त बदलापूरलाच नाहीये, तर ते बीडमध्ये पण आहे. बीडमध्ये बदलापूर होतंय आणि ह्या बदलापूर मागच्या 7 ते 8 महिन्यापासून सतत चालू आहे. याच्या मागची पार्श्वभूमी 2 दिवसापूर्वी ज्यावेळेस 11 वर्षीय अल्पवयीन मुलगी ही एका उर्दू ट्युशनला जात होती आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी ज्यावेळेस तिने नकार दिला त्यावेळेस तिच्या आई वडिलांनी तिच्याकडे थोडीशी विचारपूस केली की का तू मागच्या काही दिवसापासून जात नाही. त्यावेळेस तिनं सांगितलं की पाय दुखतायत, हात दुखतायत आणि पोट दुखतंय. ज्यावेळेस मेडिकलला हे दुखतंय म्हणून घेऊन गेले त्यावेळेस असं कळलं की त्या मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि हा अत्याचार दुसऱ्या तिसऱ्या कुणी केलेला नसून शिक्षक जे की उर्दू शिक्षक आहेत रियाज जमील शेख यांनी तो अत्याचार केला आणि तो एकदाच नाही तर त्या मुलीच्या सांगण्यावरून फिर्यादीवरून हा अत्याचार मागच्या 7 ते 8 महिन्यापासून होत होता. आता हे सगळं होतंय आणि त्याच म्हणजे रियाज जमील शेख यांच्याकडे जवळजवळ 200 ते 250 मुलं शिक्षण घेतात.
दिनांक 6/9/2024 रोजी आम्ही पोलीस स्टेशन येथे हजर असताना सायंकाळी फिर्यादी मुलगी तिची आई पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी आम्हाला सांगितले की माझ्या मुलीचं लैंगिक शोषण झालेलं आहे आणि संबंधिताचं आरोपीचं नावसुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यावरून आम्ही तात्काळ आरोपीच्या शोधकामी पथक पाठवलं. त्या ठिकाणी जाऊन आमच्या पोलिसांनी शेख रियाज शेख निजाम हा 30 वर्षाचा उर्दू शिकवणारा, तसेच मोहम्मदिया कॉलनी या ठिकाणी त्याचं घर आहे, त्या ठिकाणी तो त्या 200 ते 250 मुलांचं वेगवेगळ्या वेळेमध्ये उर्दू भाषेतून व अरबी भाषेतून भाषेचं तसेच धार्मिक शिक्षणाचं तो शिक्षण त्या ठिकाणी तो देत होता. त्यास आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. तसेच मुलीची जी तक्रार जी आहे ती घेतली. यामध्ये मुलगी जी आहे ती 12 वर्षाची अल्पवयीन आहे. सदर मुलीची तक्रार घेतली. तसेच दक्षता कमिटीचे सदस्य यांनासुद्धा बोलून सदर तक्रारीवरती तिच्या आईची व तिची सही घेऊन नमूदप्रमाणे आम्ही पोक्सो विथ रेप बाल लैंगिक अधिनियम 2012नुसार गुन्हा दाखल केलेला असून यास आरोपीस अटक केलेली आहे. तसेच आरोपीचा आम्हास PCR 9 तारखेपर्यंत मिळालेला असून यामध्ये आणखीन काही मुलींचा समावेश आहे का याबाबतसुद्धा आम्ही चौकशी करून संबंधित गुन्हेगारावरती योग्य ती कडक कारवाई करणार आहोत.
हे सगळं जर होत असेल, अल्पवयीन मुलीवर हे जर हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होत असेल, तर मग आपल्यात माणुसकी कुठं शिल्लक आहे? एक समाज म्हणून, एक समाजाचा घटक म्हणून आपण काय करतोय? आपण जागरूक का होत नाहीये? की आपल्याला जागरूक व्हायचंच नाहीये? हीच राक्षसी प्रवृत्ती घेऊनच आपल्याला सारखं पुढे चालायचंय का? आणि एकदम खालच्या पातळीचे विचार ठेवून तुम्ही जगणारे समाजातील नतभ्रष्ट लोक, तुमच्या या कृत्यामुळं ते जे लहान मन आहे त्या मनावर किती मोठा आघात होतोय आणि त्या मनाबरोबर त्यांचे आई वडील, त्यांचा परिवार, या सगळ्यांच्या यातना आणि दुःख तुम्हाला कसं कळलं ना? कळायचा विषयच येत नाही, कारण तुमची ती मानसिकताच नाहीये. कारण तुम्ही क्रूर, तुम्ही नीच, तुम्ही वाईट मनस्थितीचे, त्याच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये फक्त ते पापच येणार ना, चांगलं कसं येणार? शिकवण्यासाठी बोलवायचं आणि त्या ठिकाणी अशा गोष्टी करायच्या, ते पण मागच्या 7 ते 8 महिन्यापासून. या संदर्भामध्ये मात्र जसंच पोलिसांना या गोष्टीची कल्पना झाली, पेठबीड पोलीसचे PI Mudiraj, त्यांच्याच बरोबर API Ingale, तसेच API Salman Shaikh, head constable Subhash Mote यांनी मात्र तातडीने हालचाली करून काही वेळाच्या अंतरामध्ये आरोपीला अटक केली. आरोपीला कोर्टाच्या समोर हजर केल्यानंतर आरोपीला पोलीस कोठडी मिळाली. आता मात्र पोलिसाच्या समोरचं सगळ्यात मोठा टास्क ही राहील की या आरोपीने फक्त एकाच मुलीबरोबर असं केलंय की आणखीन किती मुलींचं जीवन या आरोपीने बर्बाद केलंय. पाहूया पोलिसाच्या तपासामध्ये नेमकं पुढं काय येतं.